चालू होते आता. तमाम वरुडकरांचा लाडका पैलवान सिकंदर, भारत केसरी सिकंदर शेख, 92 किलोचा स्पर्धेतला सुवर्ण पदक विजेता सिकंदर शेख आणि भूपेंद्र लढणार आहे. सिकंदरवर भरपूर उंचीचा, सर्वाहून उंच दिसणारा. भूपेंद्रनं हल्ला ठोकवला महाराष्ट्र केसरी सिकंदरला. 42,000 खेडेगाव, 352 तालुका आणि 37 36 जिल्हा, त्यातून कुस्ती महोत्सव भरत असतो आणि त्यातून महाराष्ट्र केसरी होत असतो. आणि हा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला.